मित्रांनो, आज आपण आलो होतो काकडी फार्मिंगमध्ये. तर आपल्यासोबत आहेत आमचे मित्र, वर्गमित्र. तर ते तुम्हाला काकडीविषयी थोडी लागवडीची माहिती देतील.
हॅलो मित्रांनो, आपण हा दहा गुंठ्याचा प्लॉट केलेला आहे काकडी. अं, काकडी आपण मल्चिंग करून तारकाठी केलेली आहे, त्याला जाळी पण लावलेली आहे अशी. तर आपला हा दहा गुंठ्याचा प्लॉट आहे. आपल्या प्लॉटमध्ये साधारण तीन हजार बिया बसलेल्या आहेत. तर आपल्याला समजा खर्च टोटल बांबू, तारकाठी, मल्चिंग टोटल खर्च आपल्याला पंधरा ते पंधरा सोळा हजार खर्च झालेला आहे. आणि आपल्याला टोटल उत्पन्न आपल्याला साठ सत्तर हजार अपेक्षित होतं, पण पावसाच्या नुकसानीमुळं तरी आपल्याला चाळीस पंचेचाळीस हजार क उत्पन्न निघलेले आहे आतापर्यंत. आणि अजून किती नाही म्हणलं तरी दहा पंधरा हजार रुपये कसे बी होतीलच. तर एवढं सांगणं आहे माझं की शेती जर प्रॉपर केली नियोजननी तर शंभर टक्के फायदेशीर ठरते. कारण की आज जर पाहायला गेलं तर बाकीचे पिकं हे परवडत नाही. कांदा झालं, बाकीचे भुसार माल हे परवडत नाही. त्याच्यापेक्षा भाजीपाला पीक आहे ना भारी परवडतं.
तर तुम्ही यासाठी खत बियाणं कोणतं वापरलं होतं, औषधं?
आपण याला खत आपण ककडी दहा दिवसाचे झाल्यानंतर त्याला दोन आळवणी केलेल्या आहेत, ह्युमिक आणि बुरशीनाशक पहिली आळवणी. दुसरी आळवणी डबल दहा दिवसाच्या नंतर बारा एकसष्ट आणि कीटकनाशक वापरलेलं आहे आळवणीमध्ये. दोन आपण आळवणी केलेलं आहे प्रॉपरमध्ये. आणि तिथून पुढं डबल दहा दिवसाच्या नंतर आपण खताचं शेड्यूल वापरलेलं आहे. खता एकोणीस एकोणीस वाढीसाठी, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा हे असं आपण टप्प्याटप्प्याने शेड्यूलने खतं वापरलेले आहेत. ककडी अशी भारी आलती, पण पावसामुळे ककडी थोडं नुकसान झालेलं आहे, तरी पण एवढं झालेलं नाही, हे आपला खर्च निघलेला आहे. पण जेवढं अपेक्षित उत उत्पन्न होतं तेवढं काय आपल्याला पुरेपूर भेटलेलं नाही ह्या पावसाच्या नुकसानीमुळं.
खत औषध कसं दिलं, पाण्यातून दिलं का असं वरून?
हा, पाण्यातून ड्रीप वॉटर आपल्याला ड्रीप टाकलेला आहे, त्यासाठी आपण ड्रीप वॉटर टोटल नियोजन केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.